भरधाव कार चालकांच्या बेदरकारपणाचं सत्र सुरूच आहे. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास एका वेगवान कार चालकानं फुटपाथवर झोपलेल्या 8 जणांना चिरडलंय, ज्यात दोघांचा मृत्यू झालेला आहे. नागपुरातली ही घटना आहे. कार चालकानं पोलीस ठाण्याच्या हद्दीतली, वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतली ही घटना हिट अँड रनची, ज्यात 8 जणांना चिरडलंय, ज्यात दोघांचा मृत्यू झालेला आहे. नागपुरात वाठोडा पोलीस स्थानकाच्या हद्दीतला हा सगळा प्रकार आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी अमर काणे यांच्याकडून घेऊया. अमर, काय अधिकची माहिती आहे या प्रकरणी?
रात्री 12:30च्या सुमारास ही घटना घडलेली आहे. बेदरकारपणे कार चालवत रस्त्याच्या कडेला काही जण झोपले होते. तिथे हा कार चालक फुटपाथवर चढून तिथे त्यांचे शेडचे टिनाचे शेड असलेलं घर आहे तिथे घुसला. जवळपास 7 ते 8 जण झोपले होते. त्याच्यात दुर्दैवी असा 2 जणांचा मृत्यू झाला आहे, तर 2 जण गंभीर असल्याची सुद्धा माहिती आहे. अतिशय बेदरकारपणे कार चालकांचं हे गाडी चालवण्याचं सत्र सुरू आहे. गेल्या काही दिवसातले जवळपास महिन्याभरातली तिसरी ही मोठी अशी घटना आहे. 2 जणांचा मृत्यू झाला, 6 जण जखमी आहे. आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे याच्यात जी प्राथमिक माहिती मिळते आहे तो कार चालक जो आहे तो मद्यप्राशन करून असल्याची एक माहिती मिळते आहे. आणि एकूणच पोलिसांच्या आता याबाबत कडक कारवाईची मागणी जोर धरू लागली आहे.
नक्कीच या संदर्भात काय अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहणार आहोतच, काय घडामोडी घडतायत याची माहिती घेऊ. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
Zee 24 Taas.